badalapur पश्चिमेकडील शनीनगर आणि मोहनानंदनगर परिसरातील अनेक रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. विशेषतः नवप्रथम सोसायटी, शिवानंद सोसायटी आणि लँडब्रिज सोसायटी या परिसरात नागरिकांना नव्या सिमेंट काँक्रीट रस्त्यांची प्रतीक्षा होती. या कामांसाठी आमदार किसन कथोरे यांनी एक कोटी पन्नास लाखांचा निधी उपलब्ध करून दिला असून या भागातील नागरिकांनी आमदार व माजी नगरसेवक शरद तेली यांचे आभार मानले आहेत. स्थानिक नागरिकांनी अनेकदा माजी नगरसेवक शरद तेली यांच्याकडे रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत तक्रार केली होती. या मागण्यांचा त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. अखेर या पाठपुराव्याला यश मिळाले असून आता या परिसरात दर्जेदार व टिकाऊ सिमेंट कॉन्क्रीट रस्ते पाहायला मिळणार आहेत. यावेळी माजी नगरसेवक शरद तेली यांनी आश्वासन दिलं की शनीनगर परिसरातील रस्त्यांप्रमाणेच बाकीच्या परिसरातील रस्त्यांची कामंही लवकरात लवकर पूर्ण केली जातील.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.